Versova खाडीजवळील कामात जेसीबीसह अडकलेल्या मजुराच्या कुटुंबाला मुख्यमंत्र्यांकडून 50 लाखाची मदत. फाउंटन हॉटेलजवळ वर्सोवा खाडीपाशी झालेल्या दुर्घटनेत जेसीबीसह अडकलेल्या मजुराच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. राकेश यादव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलवून त्यांना हा धनादेश देण्यात आला. यावेळी राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील बालचंद्र यादव, मुली रिशू आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव तसेच MMRDA आणि L&Tचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री eknathshinde यांनी MMRDAला दिलेल्या निर्देशानुसार L&T कंपनीच्या वतीनं 35 लाख रुपये तर 15 लाख विम्याचे असे 50 लाखांचा धनादेश आज राकेश यादव यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसेच राकेशचा भाऊ दुर्गेश याला L&T कंपनीमध्ये नोकरी देण्यात आली. MMRDAच्या वतीनं वर्सोवा खाडी सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामावेळी जेसीबी ऑपरेटर असलेल्या राकेश यादव हे जेसीबी सकट मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी 17 दिवस प्रयत्न करूनही त्याचा तपास होऊ शकला नाही. अखेर या ठिकाणी सैन्यदल, तटरक्षक दल, NDRF, SDRFच्या जवानांना एकत्रितपणे मदत कार्यासाठी पाचारण करण्यात आले. मात्र वरून कोसळणारा पाऊस आणि त्यात सुरू असलेल्या बचाव कार्यामुळे यात अनेक अडचणी येत होत्या. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश यांचा मृतदेह काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तत्पूर्वी कुटुंबाला मदत म्हणून हा मदत निधी आज त्यांच्या कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात आला.
नमस्कार, मैं रामसमुझ यादव और सोशल मीडिया पे जो उठाया था प्रश्न कि राकेश यादव दबे हुए हैं, पोकलन मशीन चला रहे थे, ऑपरेटिंग रात का समय था और उसमें दब गए थे। ये नियर वर्सोवा और फाउंटेन के पास है, जो सबको पता है, और काफ़ी लोगों ने इसको देखा और बहुत सारी आवाज़ उठने लगी। तो मौके पे उस समय मुख्यमंत्री आ गए थे और मुख्यमंत्री के आने के बाद मुख्यमंत्री ने आश्वासन दिया था कि परिवार को वो 50 लाख रुपया और एक घर का नौकरी मिलेगा, एक के घर के गार्जियन को। मुख्यमंत्री साहब के आवास पे इस समय उपस्थित हैं और इस समय मेरे हाथ में आपको दिखाने के लिए मैं पहले करता हूं। उन्होंने मुख्यमंत्री के तरफ से आज पूरे परिवार को 35 लाख का चेक मिल चुका है और बच गया 15 लाख, जो उन्होंने 50 लाख बोला था, तो 15 लाख का चेक कल L&T company द्वारा मिल जाएगा। दूसरा, उनके भाई थे राकेश यादव के, तो उनके भाई के लिए एक नौकरी नियुक्त कर दिया गया है। तो मैं पूरे जो भी व्यूअर देख रहे हैं उनको ये बताना चाह रहा हूँ कि मुख्यमंत्री के तरफ से जो भी आश्वासन दिया गया था वो पूरा कंप्लीट हो गया है। धन्यवाद।
Bureau report, SBN Marathi, Thane.